श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला इथं रक्षाबंधनचं एक महत्त्वाचं, रक्षाबंधनमध्ये एक महत्त्वाची वस्तू कोणती वापरावी ही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज काय आहे, तर आता रक्षाबंधन आलेलंच आहे, तर मी त्याच्या अगोदरच हा व्हिडिओ तयार केला की सर्वांच्यापर्यंत लवकर पोचावा आणि सर्वांना ती वस्तू वापरायला घ्यावी. तर ह्याच्यासाठी मी काय केलं, तर हे बघा, मी हे कुंकू घेतले. ह्या कुंकू थोडंसं पाणी कालवून ह्याचे गंध तयार करायचं. हे अक्षद आहेत, हे पेढे आहेत आणि ही साखर आहे, ह्या दोन निरंजन आहेत आणि ह्या राख्या आहेत. तर ह्याच्यात एक वस्तू अवश्य का असावी, तर कोणती, तर त्याच्यात का असावी, तर ती एक वस्तू अशी आहे की ती सगळ्या ज्या ज्या वस्तूंना ज्या ज्या वेळेस आपण ओवाळण्यासाठी ताट तयार करतो तर त्या ताटात ती वस्तू अवश्य असावी. तर ती का असावी, तर त्या वस्तू वस्तू म्हणजे काय आहे, तर ती धनाची देवता आहे, ती आरोग्याची देवता आहे आणि ती आपल्या बहीण भावाला ओवाळताना आपण औक्ष मागतो, औक्षण करतो, तर त्यावेळेस ती ती वस्तू पण त्याच्यात ठेवलीनंतर त्या वस्तूमुळं त्याच्यामुळं काय होतं, तर भावाला आपल्या आरोग्य पण चांगलं लाभावं ह्याच्यासाठी ती पण वस्तू आपण भावाला ओवाळताना ताटात असावी. तर ती कोणती वस्तू आहे, तर ती वस्तू आहे तर ती वस्तू आहे धन. धन आपण तुम्ही पाहिले असतील बघा, धन. धन म्हणजे काय, तर आपल्या हरा धनिया किंवा धन, धन म्हणतात आपल्याकडं, धन महाराष्ट्रीयन आपल्या आमच्या भागला धन म्हणतात बघा, धन याला. तर हे धन, तर हे का ठेवावं, तर आपल्या भावाची भरभराटी व्हावी, भावाला आरोग्य चांगलं लाभावं, भावाला सगळ्या ह्याच्यात मान सन्मान मिळावा, ऐश्वर लाभावं, त्याच्या सगळ्या गोष्टी स सगळ्या मनातल्या गोष्टी पूर्ण व्हाव्या, ह्याच्यासाठी हे धन आपण कायम औक्षण करताना, आपण गाडी नवीन आणली तरी पण आपण औक्षणचं ताट तयार करतो, तर त्याच्यात आपण धन हे वापरतोच. तसं आता भावाला पण आयुष्य जास्ती मागण्यासाठी आपण हे ताट करणार आहे किंवा ही रक्षाबंधनाचा कार्यक्रम, तर ह्याच्यासाठी आपण हे धनसुद्धा वापरायचं. हे इतकं उपयोगी आहे ना, हे खूप म्हणजे पहिल्या म्हणजे अगदी जुन्या माणसांपासून आम्हाला म्हणजे आमच्या आमच्या आजी आई आम्हाला सांगायची की ही धनं कायम औक्षणच्या ताटात हे धनं ठेवत जावा. पूर्वी आमच्या आई आमच्या आई खूप म्हणजे प्रत्येक वेळेला आम्हाला ताट करताना सांगणार, धनं घ्या धनं, पहिले प्रत्येकाला म्हणा धनं घ्या गं ताटात. म्हणजे हे एक महत्त्वाचा भाग आहे हा, किंवा ही मह महत्त्वाची वस्तू आहे. म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटलं की आम्ही कायम दरवर्षी आम्ही औक्षण किंवा कोणत्या पण वेळेचं औक्षण, भाऊबीजेचं वज्राक्षण करताना आम्ही ही धनं कायम ताटात ठेवतो. तर म्हटलं मला ही वस्तू माहिती आहे तर मी सर्वांना सांगावी, ह्याच्यासाठी मी हा थोडासा प्रयत्न. तर मी ही सांगितलेली वस्तू सगळ्यांनी वापरा आणि आपली रक्षाबंधनाचा कार्यक्रम आनंदाने साजरा करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. स्वामी समर्थ.